काय सांगू त्याचे प्रेम, देई वारंवार क्षेम.
काय सांगू त्याचे प्रेम, देई वारंवार क्षेम.
देई वारंवार क्षेम, देई वारंवार क्षेम.
ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या 45व्या अध्यायातील 8व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, हे आकाशावरून वृष्टी कर, आभाळ धार्मिकतेचा पाऊस पाडो, पृथ्वी उकलो, तारण व धार्मिकता ही प्रफुल्लित होत, ती एकत्र उगवोत, मी परमेश्वर ह्याचा उत्पन्न करता आहे. ह्या वचनात मसीहा अर्थात प्रभू येशू ख्रिस्ताबद्दलचे भाकीत सांगितलेले आहे. आकाशातून अर्थात स्वर्गातून होणारी कृपेची वृष्टी तर खुद्द ख्रिस्त आहे. या वृष्टीचा भूतलावर असा परिणाम झाला की तारण आणि धार्मिकता ही प्रफुल्लित झाली. म्हणजे नेमके काय झाले? तारण हा मरणाच्या विरुद्धार्थी शब्द आहे. मरण हा आज्ञाभंगाचा भयंकर परिणाम आहे. त्याउलट तारण हे आज्ञापालनाने साधले जाते. रोम 1:19 मध्ये स्पष्ट केले आहे, कारण जसे एकाच मनुष्याच्या आज्ञाभंगाने पुष्कळ जण पापी ठरले होते, तसे एकाच मनुष्याच्या आज्ञापालनाने पुष्कळ जण नीतिमान ठरतात. देवाच्या नजरेत पापी ठरलेला मनुष्य मरणदंडास पात्र असतो. हा मरणदंड म्हणजे आत्म्याचा नाश होय. त्या मनुष्याचा आत्मा अनंतकाळ यातना भोगण्यास नरक म्हटलेल्या अग्निसरोवरात टाकला जाईल. मात्र नीतिमान ठरलेला मनुष्य या मरणातून मुक्त होतो, म्हणजेच त्याला स्वर्गीय सार्वकालिक जीवन प्राप्त होते. आदामाच्या आज्ञाभंगामुळे पापी ठरलेला मनुष्य ख्रिस्ताच्या आज्ञापालनाने नीतिमान ठरतो, कारण देवपित्याच्या इच्छेचा व आज्ञेचा आदर करीत ख्रिस्ताने अखिल मानवजातीचे पाप स्वतःवर घेऊन वधस्तंभावर स्वदेहाचे अर्पण करून प्रायश्चित्त केले. इतकेच नव्हे तर तिसऱ्याच दिवशी मरणातून जिवंत होऊन त्याने आमच्यासाठी जीवनाचा मार्ग खुला केला. आता प्रत्येक पापी मनुष्य नीतिमान ख्रिस्ताच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवून तारण साधू शकतो. वरून होणारी ही कृपेची वृष्टी आपणांसही नीतिमान ठरवो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना.